तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहेत खारघरला. हाय, लग्नासाठी नाही आता.
तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहेत खारघरला इस ISKCON TEMPLE पाहण्यासाठी. तर माझ्याबरोबर कोण आहेत बघू शकता तुम्ही, सिद्धी, तन्वी, कोमल आणि अजून दोघी जणी येणार आहेत. तर इकडे खूप अशी गर्दी आहे स्टेशनला. इकडे तिकीट काढतात आणि इकडे ट्रेन लागलेले आहेत. तर तुम्हाला आपलं खूप दिवसापासून जायचं होतं, तर तुम्हाला कसं वाटतंय?
तो प्लॅन खरंच आमचं सक्सेसफुल झालाय. खूप मजा वाटते आम्हाला आता जायला.
आणि आमचे काही मेंबर आले नाही, तर आम्हाला खूप असं दुःख वाटतंय.
आमच्यामधले मेंबर आलेले नाहीये, प्रॉब्लेम झालेले. त्यांना ऍक्च्युली त्यांना आम्ही खूप मिस करतोय, पण जाऊ दे ते नाही.
हा,
खूप म्हणजे खूप जास्त.
मेन कल्याणी ताईला मिस करते. कल्याणी ताई मिस you.
कल्याणी ताई तिचे पेपर असल्यामुळे ती काही येऊ शकली नाही. नेक्स्ट टाइम आम्ही परत येऊ तिच्या बरोबर.
आणि हा पुढे बघत राहा. आमच्या दोघींमुळे आम्हाला खूप लेट झालेलं आहे. बघू शकता ही साखरपुड्याला गेलेली. तर मित्रांनो, आता मी ट्रेन मध्ये बसलेलो, म्हणजे बसायला आम्हाला जागा नाही भेटली, आम्ही उभेच आहे. तुम्ही काय बोलू शकता?
काय नाही, काय नाही.
खूप अशी गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. फायनली आम्ही आता चाललेलो आहेत खारघरला, तर पुढे भेटू. चालू झालेले आणि तुम्ही इकडे पाहू शकता.
काय खडकी दाखवते.
आम्ही खारघर स्टेशनला पोहोचलेलो आहेत. आता आम्ही चाललेलो आहेत खाली, स्टेशनवरनं खाली चाललेलो आहेत. पुढे पाहत राहा,
आहेत ना इकडे माणसं खाली आहेत.
माणसं आहेत पण असं वाटतंय बोगदा आहे ह्यो.
बोगदा आलाय, बोगदा.
फायनली आम्ही चाललेलो आहेत खारघर ISKCON TEMPLE पाहण्यासाठी. आणि आमचं खूप दिवसापासून होतं जायचं म्हणून, फायनली योग आलेला आहे. तर आता आम्ही पुढे चालतोय, तुम्ही पाहत राहा.
म्हातारीची केस पाहू शकता तुम्ही कशी चांगली चांगली पाहू शकता. इथे पुस्तकं खूप आहेत, पण यांना काय ना वाचतानाच नाही तेवढं काय.
हो, असं नाही काय बोलते मला.
हे शूज हा सर्व काही आहे इथे. जाईल तिकडे सुरू होतात, जाईल तिकडं मित्रांनो, जाईल तिकडे सुरू होतात. त्या डायरेक्ट घुसत होत्या मार्केटला. आपण आलाव कुठं आणि जातात कुठं. तर आता आम्ही रिक्षात बसतो. मित्रांनो, आता आम्ही बसलेलो आहेत रिक्षामध्ये आणि काका आम्हाला घेऊन जाणार आहे ISKCON TEMPLE.
धन्यवाद.
गँग बघा आमची
गँग कमी कमी गेलो इथून.
आज कमी
काका मला
चमडी.
आपण सीट कव्हरचं दुकान आणि याला ना म्हणजे जवळपास आहे.
हा मग काय, आम्ही पोहोचलेलो आहे ISKCON TEMPLEच्या तिथे. तर तुम्ही पाहू शकता आता खूप गर्दी दिसते आम्हाला इथूनच. कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर.
अजून आतमध्ये नाही,
गेलं समजेल आतमध्ये.
आता आम्ही आतमध्ये एंट्री करतोय आणि खूप गर्दी पाहायला मिळते. खूप असा छान मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता.
जाम भारी वाटतं, एकदम प्रसन्न शांत वातावरण.
खूप गर्दी आहे, पण
जाम गर्दी आज रविवार आहे.
रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे.
तन्वी, ती लाईन कसली आहे?
तन्वीचं चाललंय स्नॅप.
ही नाही, ही डॉल नाही लावून दे.
आमच्याकडे दोन दोन तन्वी आहेत आज.
बंद केलं.
मित्रांनो, आता आम्ही मंदिरात एंट्री करतोय. तर तुम्हाला कसं,
काय खतरनाक मंदिर आहे.
सर्वांनी या. पूर्ण मार्बलचं काम केलेलं आहे, पूर्ण मार्बल यूज केलंय.
राधे राधे.
राधे राधे. वस्तू आहे तिथे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आणि खूप असं मॉल सारखं आहे. आता तन्वी काय खरेदी करते ती तुम्ही पाहू शकता. वाव, किती सुंदर सुंदर फ्रेम आहेत, पाहू शकता तुम्ही.
मला घ्यायचं.
लवकरच परत आम्ही विजिट करू इथे आणि एक फ्रेम घेऊन जाऊ.
नक्कीच घेऊन जा.
खूप असं अँटिक वस्तू आहेत, तुम्ही पाहू शकता.
पाहू शकता तुम्ही किती किती छान छान आहे ते मुकुट.
कोमल काय घेतेस?
किचन घे मला.
हो किचन घे, किचन.
आणि मी मुकुट घेतोय, खूपच छान आहे मुकुट हा, पाहू शकता तुम्ही.
फ्रेम पाहू शकता मित्रांनो तुम्ही. खूप छान अशा वस्तू आहेत, तुम्ही पाहू शकता इथे.
मम्मा बघा ना, खूपच छान आहे मित्रांनो, बघा.
तिकडे चालू होतात.
हे बघ. मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे बघा, मित्रांनो पाहू शकता,
खूपच छान आहे, खूप ब्युटिफुल, खूपच छान.
भारी
ते मा-, पाहू शकता माली आहेत खूप अशा छान. तुला आज कसं वाटलं आले तर?
खूप छान.
आणि सर्वांनी विजिट करा लवकर.
हा काय
इथं सगळ्याच घेईल, काय नाही सोडणार.
एवढेसे मुकुट बघ कसले भारी भारी आहे. फटाकली काय बघ
कितीला असेल तुझ्या मते?
अं, काय वीस तीस रुपये.
दीडशे रुपयाला आहे, दीडशे.
बापरे,
घेतली माल घेतली मी.
रविवारच्या बाजारात जाऊन पन्नास रुपयाला घेऊ म्हणा.
रविवारचा बाजार बेस्ट आहे.
चला
हा
मावडी ताईला हे मस्त वाटतं, वाटतंय छान
लग्नासाठी नाही आता.
लग्नाला ताई ना डांबर बसून भरू दे आणि फेसला एक एवढा गोरा होईल ना, दुसऱ्याची पोरगा पोरगा नाही जाम काला असो तो लगेच गोरा होईल अशी साबण.
चॉकलेट असतो बघ, चॉकलेट ते असे आंब्याच्या प्रकार काय काय बोलतात त्याला, तो एक खाऊ.
आणि तुम्ही मित्रांनो हे पण पाहू शकता, कुणाचे डाग कुणाचे डाग बी आले चेहऱ्याला ही लावू शकते, दोन दिवसात रिझल्ट फुल गोरा.
डोनट आहे, डोनट.
पासून ही माळ मी घाल घालणार आहे, तुम्ही पाहू शकता. घे ना मग घाल, घे घे.
काय बोलली काय समजला नाही.
ती बोलते आजपासून मी मालकरी होणार आहे, म्हणून मी माझ्याकडून तिला गिफ्ट करते माल. Thank you. घालो माल.
तू काय होणार आहेस?
आहे तेवढं बरं आहे. काटे होलीला काटे घेऊन जाऊ. किती प्राइस आहे यांची?
पाहिजे असतील तर इथे.
चारशे रुपये. राहू दे मग, आपले वीस रुपयाला बरं भेटतात चौक.
एवढी मोठी किती आहे पण मस्त माली.
हा
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे खूप छान छान माली आहे. तुम्ही कधी आले तरी इथून माली घेऊ शकता. माझं नाव सांगा, तुम्हाला फुकट भेटेल. हा. आणि माझं नाव सांगितलं तुम्हाला खरंच किंमत कमी किंमत मध्ये खरंच.
हो मोगरा.
तनूची मैत्रीण आहे ही.
माझी खूप दिवसांनी माझी फ्रेंड भेटते, मला खूप भारी वाटते तुला भेटून.
पप्पी घे तिला.
हे नको, सिटी सिटी नको, सिटी नको, सिटी आता नाही.
सिद्धी व्ही I P घेतली का काय?
भारी वाटते.
तुझा ड्रेस राहिलेला तो.
हो, माझा खूप ड्रेस झालेला. आज मला फायनली मला ड्रेस भेटला
जाईल तिकडं सारख्या.
हा.
म्हणून यांना कुठं नेत नाही तरी येतात आमच्या पाशी.
कशी कशी त्याने सगळा खर्च हीच करते.
फायनली मित्रांनो, मला ड्रेस भेटला आहे खूपच चांगला. तिच्या हल्दीला घाला
मस्त आहे.
लाडू.
डॉली हाय, इथे बघ हे बर्फ्या आहेत बर्फ्या.
हे मावेची बर्फी. ते जिलेबी तनुबाईच्या नवऱ्याला रुखवतीचं ताट आरती घेऊन जाऊ ना ते आपला.
माझ्याकडून माझ्याकडून तुला घे, आमचा फोटो काढ.
नको हे.
रुखवत घेऊन जाशील ना नवऱ्याला तिच्या, तेव्हा तो आपण इथेच गेलाय.
हा बरोबर. आई, तुझ्या नवऱ्याला रुखवत घेऊन जाऊ.
हो, रुखवतची गरज नाही.
नवऱ्याला सांग पैसे पण
डायरेक्ट रेडीमेड मी अं, सोय करून ठेवले, इथंच नाही आले मी.
किंमत बघून जा बाई.
मी, अं, इथे उदबत्ती आणलेत, बघू शकता. मोगरा तुम्ही पाहू शकता. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, स्वस्तात तुम्हाला देईल. प्लस एक धूप पण तयार केलाय माझ्या कंपनीमधला इथे.
स्वस्त्यात.
खूप अं, भारी आहे. तुम्ही बघा मित्रांनो, येऊन जा.
मित्रांनो मित्रांनो मी सांगते, तुम्ही तनुताईचं नाव सांगू नका. जर तिचं नाव सांगितलं तर तुम्हाला अजून लुटून घेतील.
कपडे घ्यायला आले हो का?
पाचशे रुपयाला आहे मित्रांनो, पाचशे रुपये. चला जाऊ बाहेर आता.
आपले इथे आपले इथे गेले तर कितीला भेटेल?
आपण भैयाकडून शंभर रुपयाला भांडून घेऊ.
इथे मागाल का शंभर रुपयाला? दर्शन झालेले फायनली आणि आम्ही फोटो पण काढलेले आहेत. तर आता संध्याकाळचं व्ह्यू पाहू शकता तुम्ही. आता आम्ही चाललेलो आहोत घरी.
तर मित्रांनो, खूप गर्दी आहे.
पण ती
पुढच्या वेळेला आम्ही परत येणार आहोत, तेव्हा आमची मंडळी सर्वांना.
आमच्या घरी आता ना काय घेऊन येशील? मी सांगेल हे घेऊन येईल कोथमीर.
कोथिंबीर.
कोथिंबीर नाही, तो शोचा झाडे येडे जाईल तिकडे इज्जत काढते. तनू त्या पाण्यात गेलीच नाही तू. खूप असं छान पाहू शकता तुम्ही.
तुम्ही खूपच भारी वाटतात. आमच्या नदीकडे.
पाणी पण एवढं सोचलं नाही, एवढं पाणी सोचले.
लाईट लागलेले आहेत, बाकीच्या नाही लागल्या, सॉरी. आता आम्ही चाललेलो घरी आणि आता लाईट लावलेली तुम्ही पाहू आणि खूप छान मंदिर दिसतोय.
कशाला रडवायला?
तन्वीचे काही स्नॅप संपत नाहीयेत आणि खूप गर्दी पण आहे. जशी जशी संध्याकाळ होते तशी तशी गर्दी वाढते. आलो तिकडनं दर्शन बिर्शन घेऊन आणि आता आम्ही चाललेलो घरी. आता वाजलेले आहेत सात एकोणीस झालेले आहेत आणि आता लगेच ट्रेन येईल. तर खूप असं मस्त वाटलं आम्हाला तिथं गेल्यावर आणि परत आम्ही येणारच आमची गँग सोबत.
मला पण ते पिंक तुझे मला मी ते
तर मी काय म्हणतेस,
खूप भारी वाटले, मस्त दर्शन खूप छान झाला.
आणि संध्याकाळी
दर्शन एकच नंबर. रविवार असल्यामुळे खूप गर्दी होती, पण तरी पण दर्शन जाम भारी झाला. नेक्स्ट टाइम आम्ही संडेला न येता वेगळा वाराला येऊ.
आणि ट्रेन आलेली आता. ऊ, आता आम्ही जाणार पनवेल होम.
Back to Panvel.
थांबलेली आहे, बघू शकता आता. ये, ये, ये. ते ट्रेन पनवेलला जाण्यासाठी आणि पाहू शकता खूप गर्दी आहे. आम्हाला काही बसायला जागा नाही आहे.
जाताना पण उभी राहूनच आलो, आता येताना येताना पण उभी राहूनच आलो, जाताना पण उभी राहून आलो. बसायला जागा
हा थोडी जागा आहे तिथे बसू शकतोस. मी पनवेल स्टेशनला उतरलोय आणि आता आम्ही जाणार आहोत अ, घरी. तर तुम्ही पाहत राहा पुढे. आणि अ, हे जाणार आहेत दोघी जणी त्यांच्या घरी.
घरी.
हे ह्या आल्या खूप लेट, त्याच्यामुळे आम्हाला लेट झाला, पण असं खूप मस्त झाला आमचा. अ,
होय, आम्ही लेट आलो म्हणून असं मस्तपैकी व्ह्यू बघायला भेटला.
आणि आता वाजलेले सात चौतीस झालेले आहेत आणि ट्रेनला खूप गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही. आता आम्ही डायरेक्ट घरी, बस भेटेल मग बस मधनं जाऊ. तुम्ही
आंबसनी झालंय ना.
का तू गाडी आणले ना?
डान्स आता.
बघ तन्वीने लगेच ती केस बांधला, झाडू बांधला माग डॉल. हाय. बसमध्ये बसलेलो आहेत आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. आम्ही चौक इथे पोहोचलेलो आहेत आणि आता आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहोत. तर आमच्याकडे एकच बाईक आहे, तर आता दुसरी चार जण कसे बसतील ते आता. बाईक कशाने जायचं आता आपण?
मी विमान बोलवतो, त्याला फोन करतो.
कोणाचा? आता आम्ही घरी जातोय.
माझं नवरा.